सर्वसामान्य असायला पाहिजे. सर्वसामान्यांनी कधी निम्म्या रात्री त्याचं दार ठोकलं तर दार उघडणारा आमदार पाहिजे, असा येवलेकरांना आमदार पाहिजे. कुणी लहान मुलगा जरी गेला तरी तो हात धरून काम सांगल असं त्याच्या मनात वाटलं पाहिजे, असं येवला तालुक्याला आमदार हवं आहे, असं मी माझ्या वतीने सांगतो. त्यांना असं आव्हान करणार आहे का या निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे, तुतारी फुकणारा माणूस, ही त्यांची निशाणी आहे. या निशाणीचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा, हे मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना, सर्व 18 पगड जातीच्या समाजांना हात जोडून कळकळीची विनंती करणार आहे.
आणि आमदार
काही शहरातला विकास काँक्रिटीकरणाचा राहिलेला आहे, तो विकास असेल, ग्रामीण भागातले काही रस्ते खराब झालेले आहे, ते सर्व रस्त्यांचा दुरुस्ती होऊन नवीन झाले पाहिजे, रोजगार निर्मिती झाली पाहिजे, हे नवीन आमदाराकडून आमची ही अपेक्षा आहे.
महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी येणार आहे हे आता सर्व महाराष्ट्राच्या जनतेला कळालेलं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील जनता ही महाविकास आघाडीसोबत आहे. म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी मत भरपूर अशा मताधिक्याने या ठिकाणी विजय होतो. जनतेला मी या ठिकाणी एकच आवाहन करतो की आपण 20 वर्षामध्ये माननीय नामदार भुजबळ साहेबांना आपण मदत केलेली आहे. 20 वर्षामध्ये आपल्याला येवल्यामध्ये आजही गटारीचं पाणी साचतं. आज ओबीसीचे नेते साहेब आम्ही समजतो मी, कारण मी एक धनगर समाजाचा एक कार्यकर्ता आहे. परंतु धनगर समाजाच्या माध्यमातून 2008ला मी मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. साहेबांनी त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी बोललो. परंतु धनगर समाजाची कुठलंही या ठिकाणी निवडणूक झाल्यानंतर 5 वर्षात चौकशी होत नाही. म्हणून मी धनगर समाजाला या ठिकाणी आवाहन करतो तर धनगर समाजाच्या जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी महाविकास आघाडीसोबत राहून मतदान केलं तर निश्चितपणे धनगर समाजाची या पुढील वाटचाल ही सोपी होईल. महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी येणार आहे हे आता सर्व महाराष्ट्राच्या जनतेला कळालेलं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील जनता ही महाविकास आघाडीसोबत आहे. म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी मत भरपूर अशा मताधिक्याने या ठिकाणी विजय होतो. जनतेला मी या ठिकाणी एकच आवाहन करतो की आपण 20 वर्षामध्ये माननीय नामदार भुजबळ साहेबांना आपण मदत केलेली आहे. 20 वर्षामध्ये आपल्याला येवल्यामध्ये आजही गटारीचं पाणी साचतं. आज ओबीसीचे नेते साहेब आम्ही समजतो मी, कारण मी एक धनगर समाजाचा एक कार्यकर्ता आहे. परंतु धनगर समाजाच्या माध्यमातून 2008ला मी मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. साहेबांनी त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी बोललो. परंतु धनगर समाजाची कुठलंही या ठिकाणी निवडणूक झाल्यानंतर 5 वर्षात चौकशी होत नाही. म्हणून मी धनगर समाजाला या ठिकाणी आवाहन करतो तर धनगर समाजाच्या जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी महाविकास आघाडीसोबत राहून मतदान केलं तर निश्चितपणे धनगर समाजाची या पुढील वाटचाल ही सोपी होईल.
पदवी त्यासाठी मान्य करून देऊ शकत होते, परंतु या गोष्टी तुम्हाला कधी वाटल्या नाही करावं अशा, कारण की तुम्हाला वाटत होतं येवल्यातली जनता येडी आहे, काही नाही, जातीपातीचं थोडंसं राजकारण केलं, थोडेफार नेते खिशात घातले पैसे देऊन का आपण निवडून येतो. पण आता मला नाही वाटत हे काही गोष्टी होतील. त्यामुळं ही परिवर्तनाची लाट आहे, परिवर्तन 100% होणार आणि ते होणं गरजेचं आहे. माझं या माध्यमातून जनतेला देखील आव्हान आहे, आपण 4 पंचवार्षिक भुजबळ साहेबांना देऊन बघितल्या, एक पंचवार्षिक आपण आपल्या भूमिपुत्राला देऊन बघावी. विकासाचं जे गाजर आपल्याला दाखवलं गेलं तर आजूबाजूच्या जर सगळ्या तालुक्यांमध्ये बघितलं तर आपल्या तुलनेत काही पटीत जास्त निधी आलेला आहे. आणि आमचे बनकरांना आदरणीय स्थान आहेत, ते आम्हाला आदरणीय ते आमचे नेते आहेत. परंतु बनकरांना अनेक भाषणांमध्ये सांगितलं की साहेब जर पडले तर साहेब 2 महिन्यांनी पुन्हा आमदार होतील, मंत्री होतील, पण आपल्या विकासाचं काय? तर मला असं म्हणायचं आहे या निमित्ताने की जर साहेब पडत असतील तर नक्कीच पाडा. त्यांचं येवल्यावर एवढं त्यांनी उपकार आहे येवल्याचे त्यांच्यावर, का ते मंत्री झालं आपलं काम नक्की करतील. मग येवल्याला 3-4 आमदार जर लाभणार असतील तर साहेबांना नक्की पाडा, अशी मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2004ला 2 साल पाणी होतं, आज आहे 20 वर्ष नुसते विकास विकास म्हणतात. त्यांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा विकास केला नाही. आज तरी 4 सर पाणी येतं, रोज पाणी तळ्यात पाणी असून, मुबलक पाणी असून 4 शहरात पाणी येतं. दिवाळीचा सण असल्यामुळे तरीही पाणी आलं नाही. हा कोणता विकास?
आमचे उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे यांच्या प्रचार सभेच्या सांगतेसाठी आम्ही सर्व लोक एकत्रित झालो होतो. गेल्या 15-20 दिवसापासून ही प्रचाराची धुरा जी एकदम प्रखरपणे आम्ही बघितली आणि आम्हाला एकंदरीत असं दिसतंय आता की यावेळेस परिवर्तन हे 100% होणार. अनेक थापा भूलथापा चालल्या आहेत 20 वर्षापासून. मी स्वतः माझे आमदार जनार्दन पाटील यांचा नातू आहे. भुजबळ साहेब म्हणतात मी मांजरपाड्याचं पाणी आणलं, ओझरखेडचा कालवाही मी आणला, पण तो मंत्रिमंडळ निर्णय 1983 सालचा आहे, जो जनार्दन पाटलांचा कालावधी होता. त्यांनी अवघ्या 2-3 वर्षात 57 किलोमीटरचा पाट रोजगार हमी योजनेत खोदला होता. तुम्हाला साहेब माझा प्रश्न आहे या माध्यमातून, तुम्ही 18 वर्ष या पाटाबद्दल किती काम केलं हे सर्व जनतेने बघितलेलं आहे. तुम्हाला पराभव दिसायला लागला, त्यामुळे तुम्ही येत्या 2 वर्षात कुठेतरी कॉन्क्रीट कर, कुठेतरी खोद, कुठेतरी. मला जर आता थोडं हे इलेक्शन झाल्यानंतर मला माहितीच्या अधिकाराखाली ही देखील माहिती घ्यायची इच्छा आहे की या पाटावर किती खर्च झाला आतापर्यंत, त्या पाटाची किंमत खरंच तेवढी आहे का? असे अनेक प्रश्न आहेत जे आता हे पाण्याचं म्हटलं तर उत्तर पूर्व भाग झाला, पण येवला शहरातील रोजगाराचं काय? आता सांगतात पैठणीचे आम्ही विणकरांची आम्ही नोंदणी केल्या, त्यांना ही योजना मिळणार आहे, ती योजना मिळणार आहे, हे मिळणार ते मिळणार. आता वेळ निघून गेल्यानंतर हे मिळणार ते मिळणार बोलण्यात काही अर्थ नाही. तुम्ही 2004 पासून सांगत होते, तुम्ही पैठणी क्लस्टर पार्क तिथं बांधलं, फक्त मलिदा गँगने मलिदा खाऊन घेतला. तिथं जर बघितलं तर कुठल्या एखाद्या येवल्याच्या विणकराची सुद्धा साडी विकली जात नाही किंवा विणकर तिथं द्यायला सुद्धा जात नाही. तिथं विकणारा माणूस देखील नाशिकचा आहे. तुम्ही विणकरांसाठी काय योजना केल्या? विणकरांसाठी तुम्ही कितीतरी योजना करू शकत होते. विणकरांसाठी भाऊंच्या वचननाम्यात भाऊंनी घेतलं, विणकरांसाठी एक आर्थिक विकास मंडळ आम्ही स्थापन करण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणार आहोत. माझं या माध्यम विणकरांना आमच्या व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होतो, डोळ्याचा त्रास होतो, त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी हेल्थ इन्शुरन्सच्या एखादी योजना अंमलात आणू शकत होते. विणकरांना आज एक बघण्याचं विणकरांकडे एक पदवी म्हणून कोणी बघ.
सर, यावरती खुश होण्यासारखं काहीच नाही आहे, कारण की झालं कसं आहे की महिलांची ना याच्याने मानसिकता बिघडते. ज्या महिला स्वतःच्या पायावर उभं राहत होत्या आणि ज्या महिन्याला 1500पेक्षा जास्त कमवू शकत होत्या, त्यांची मानसिकता अशी झालेली आहे की नाही, ठीक आहे, आम्हाला घर बसल्या 1500 रुपये मिळत आहेत आणि त्याच्यामुळे ते कामाचा कंटाळा करतायत. खूपशा ज्या बायका, कामवाल्या बायका आहेत, त्यांचं म्हणणं असतं की नको आहे आम्हाला तुमचे पैसे, आम्हाला 1500 रुपये महिन्याला येत आहेत. पण त्यांना हे कळत नाही की हे 1500 रुपयासाठी आपण जिथं थांबतो आहे तिथं आपण जास्त 5,000 10,000 रुपये महिना कमवतोय, त्या 1500वर थांबतायत आणि मग नंतर पुढे त्यांना ती काटकसर घरात करावी लागते. म्हणजे हे कसं झालंय की महिलांना ते आळशी करतायत. उलट त्यांनी स्वतःच्या कष्टाने कमवलेले पैसे असेल, तुम्ही तेच 1500चा जो महिन्याचा तुमचा खर्च होतोय तो तुम्ही कुठंतरी महिन्याला शैक्षणिक कार्यासाठी लावा, कुठेतरी त्यांना त्याचा रोजगार उपलब्ध आहे असं काहीतरी तुम्ही उपलब्ध करून द्या, तर ते मला वाटतं जास्त सोयीचं होईल. त्याच्यामुळे ह्या 1500 रुपयाच्या योजनेमुळे मला नाही वाटत की महिला सगळ्या ज्या आहेत, सुशिक्षित महिला आहेत, त्या कोणीच नाही होणार राजी. येणारा आमदार आमचा भूमिपुत्र आहे. येणाऱ्या आमदारांचा आम्हाला आत्तापर्यंतचा अनुभव आहे की अर्ध्या रात्री जरी आम्ही त्यांच्याकडे गेलेलो आहोत तर त्यांनी आमची कामं केलेली आहेत. त्यांनी कधी विचारलं नाही हा कुठल्या धर्माचा आहे किंवा ह्याचं काम केल्याने मला काय मिळणार आहे, मला काय त्याच्यातून पैसे मिळणार आहे, माझा काय फायदा होणार आहे. उलट त्यांनी स्वतःच्या पदरातून पैसे खर्च करून कामं केलेली आहेत. म्हणजे जर आमचा येणारा आमदार जे आहेत ते 100% आमच्या गावाचा विकास करतील, आमच्या लोकांचा विकास करतील, तालुक्याचा विकास करतील, हा मला विश्वास आहे. सर, विकास कामं अशी आम्हाला तरी नाही दिसली काहीतरी महिलांसाठी म्हणून. ठीक आहे, त्यांनी केले असेल, ज्याला आपण म्हणतो की आपली सगळ्या इमारती बाहेर गेल्या, नगरपालिकेच्या सगळ्या ऑफिसेस त्यांनी एका ठिकाणी आणल्या. पण काय होतंय सर, महिलांना इतक्या लांब जावं लागतं. होमगार्ड जरी असले ना, त्यांना इथल्या इथं होमगार्डमध्ये जायला खूप चांगलं होतं. पायी चालत त्यांना इतक्या दूरपर्यंत ज्या महिला आहेत होमगार्डचा, त्या खूप वेळेला म्हणतात की अहो तिथपर्यंत जावं लागतं, इथं गावात होतं तर बरं होतं. पोलीस चौकीचं पण जे आहे, गावात होती तर महिला पण कधीतरी जायला म्हणजे घाबरत नव्हत्या. आता ती पण बाहेर जाते तर महिलांना भीती वाटते. म्हणजे मला त्या विकासाचं काही इतकं दिसत नाही आहे सर. टक्के सर, 100%.
काय कारण त्याचं?
कारण जरा बाहेरच्यांना 20 वर्ष संधी दिली, अपेक्षा होती ह्या वेळेला नाही पुढच्या वेळेला, ह्या वेळेला नाही पुढच्या वेळेला, पण ते जे परिवर्तन आम्हाला हवं होतं ते आम्हाला मिळालेलं नाही आहे. आणि आमचे भूमिपुत्र ते नक्की करतील अशा मला आशा आहे, म्हणून वाटतंय की परिवर्तन हे होणार.
कारण काय होतं, विकास हा विकास नुसतं नाव त्याचा विकास असतं. आम्हाला फक्त स्थानिक लेवलचा जो आमदार राहील, आम्हाला कधी येण्या जाण्याचं कोणतंही साधन आम्हाला जवळच असावं.
या मतदारसंघात आले त्यावेळेस त्यांना कोणी त्यांच्या जातीचा प्रवर्ग विचारला नाही. महात्मा फुले, आंबेडकर, शाहूंचा वारसा सांगणारे भुजबळ कधी जातीयवादी बनले हे समजलंच नाही. आम्हाला जातीयवाद करणारा उमेदवार नको, सर्व समाजांना बरोबर घेऊन चालणारा उमेदवार पाहिजे. ह्या आल्यानंतर त्यांनी येवला तालुक्याला एक आश्वासन दिलं होतं की मी एकमती, बारामती तर नाही करणार म्हणे, एक मती, दोन मती, तीन मती नक्कीच करेल, पण तसं काही घडलं नाही. ग्रामीण भागातल्या रस्त्यावरचे खड्डे मात्र आजही तसेच शिल्लक आहेत. बेरोजगारीचा प्रश्न वासून उभा आहे. चिंचोंडीला MIDC केली, परंतु तिथे एकही उद्योग नाही. शेतीमालाच्या भावाचा प्रश्न तो सुटला पाहिजे, तो सुटलेला नाही. शेतीमालाच्या भावाचा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या मतदारसंघात शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योगांचं विशेष आर्थिक क्षेत्र या येवला लासलगाव मतदारसंघामध्ये स्थापित झालं पाहिजे. बेरोजगाराच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे आणि येवला तालुका या तालुक्याच्या कपाळावर असलेला एक शिक्का हा दुष्काळी तालुका, दुष्काळी तालुका हा शिक्का पुसला गेला पाहिजे. त्याच्यासाठी ज्या वळण योजना आहेत कोकणामध्ये, त्या वळण योजनांची सर्व कामे पूर्ण होऊन ते पाणी गोदावरी खोऱ्यात टाकून आणि ते करंजवन आणि पालखेड ओझरखेडच्या माध्यमातून येवला तालुक्यात कसं येईल आणि दुष्काळी शिक्का हा कसा पुसला जाईल आणि रोजगारी कशी हटेल या दृष्टीनं काम करणारा निर्भीड, कणखर, लढाऊ, लढवय्या असा उमेदवार या येवला लासलगाव मतदारसंघाचा आणि स्थानिक ज्याला जिव्हाळा आहे या मतदारसंघाच्या प्रश्नांविषयी असा आमदार आणि तो येवला तालुक्याचा आमदार असावा आणि तो आमदार निश्चितच माणिक भाऊंसारखा असावा आणि त्यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना येवला लासलगाव मतदारसंघाच्या सर्व मतदारांनी प्रचंड बहुमतानं विजय करावं.